नमस्कार, Shilpa's Kitchenमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आपल्या चॅनलवर दुधी भोपळा आणि चणा डाळ याची रेसिपी पाहणार आहोत. कोणी दुधी भोपळा म्हणतं, कोणी कद्दू म्हणतं, तुम्ही काय म्हणता ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी घेतलेला आहे हा कद्दू, दोन टोमॅटो आणि चणा डाळ अर्धा एक तास मी भिजत ठेवलेली होती. कद्दू आपण कट करून घेऊया. कद्दूची वरची आपण साल सगळी काढून घेणार आहोत आणि त्याच्या अशा बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत. आणि आता मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये चार हिरवी मिरची, भिजत घातलेली चणा डाळ, दोन टोमॅटो आणि कद्दू टाकलेला आहे आणि एक ते दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे. आणि त्यामध्ये आता आपण एक छोटा चमचा हळद ॲड करूया आणि त्यासोबत आपण मीठ ॲड करूया चवीनुसार. आणि हे आपण आता कुकरला लावून घेऊया. याच्या आपल्याला तीन ते चार सिट्ट्या करून घ्यायच्या आहेत मीडियम फ्लेमवर आणि नंतर एक सिट्टी एकदम लो फ्लेमवर. आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी आता दोन चम्मच ऑइल ॲड करते. आणि ऑइल चांगलं आपलं गरम झालं की यामध्ये आपल्याला जिरे आणि हिंग हे ॲड करायचं आहे. तेल चांगलं गरम झाल्याच्या नंतर मोहरी चांगली तडतडल्याच्या नंतर यामध्ये आपण जिरे ॲड करूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि शेअर पण करा तुमच्या मित्रपरिवारासोबत आणि कमेंट्स करायला विसरू नका आणि डिस्क्रिप्शन बॉक्स पण जरूर चेक करा. आणि तुम्ही याला दुधी भोपळा म्हणता की कद्दू म्हणता, काय म्हणता ते मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. तेल चांगलं कडलेलं आहे. आता आपण यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकूया. मी एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे आणि याला बारीक कट केलेला आहे. आता हे आपण ॲड करूया आणि ह्याला थोडंसं परतून घेऊया. याचा हलकासा कलर चेंज होईपर्यंत. याचा कलर चेंज झाल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला तिकडे कांदा परतवत आहे आणि इकडे कुकर पण आपल्याला झालेला आहे. आता कुकरची वाफ गेल्याच्या नंतर त्यामधले मी टोमॅटो काढून घेतलेले आहेत आणि आपल्याला हे हलक्या हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. कांदा कडलेला आहे. आता यामध्ये मी लसण अद्रकची पेस्ट ॲड केलेली आहे आणि आता यामध्ये मी लाल मिर्च पावडर ॲड करते. मी एक ते दीड चम्मच लाल मिर्च पावडर ॲड केलेली आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार ॲड करू शकता. आणि त्याचसोबत धने जिरे पावडर ॲड केलेला आहे एक चम्मच आणि याला आपण एक ते दोन सेकंद आपण परतून घेऊया. आणि जे आपण टोमॅटो काढले होते त्याच्यावरची साल काढून मी याला मिक्सरमधून बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे आणि ही पण यामध्ये आपल्याला ॲड करायची आहे.
आपल्याला पेस्ट जास्त वेळ तेलामध्ये ऑइल सुटेपर्यंत शिजू द्यायची नाही, कारण आपले टोमॅटो चांगले बॉईल झालेले होते. आता यामध्ये मी एक ते दीड चम्मच पावभाजी मसाला ॲड करत आहे. पावभाजी मसाला ॲड केल्यामुळे याची चव वाढते, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि त्यासोबत अर्धा चमचा कश लाल काश्मीरी पावडर ॲड केलेला आहे. याला पण आपण मिक्स करून चांगलं मिक्स झाल्याच्यानंतर यामध्ये छोटा एक चम्मच कस्तुरी मेथी ॲड केलेली आहे. कस्तुरी मेथी ॲड करण्याच्या आधी तुम्ही अशी ती हातावर बारीक अशी चोळून टाकली ना की तिचा वास खूप छान येतो, यामुळे अशी ती हातावर चोळून टाकायची. आता यामध्ये आपण जी कुकरला कद्दू आणि चणा डाळ लावून घेतली होती ती ॲड करणार आहोत. आता हे आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि याला एक चांगली उकळी आणूया. उकळी आल्याच्या नंतर मी तुम्हाला सर्व करून दाखवते. जर तुम्हाला Shilpa's Kitchenचे व्हिडिओ आवडत असतील तर मला जरूर कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला व्हिडिओ आवडतात म्हणून. आणि पुन्हा आपण भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा, खात रहा आणि Shilpa's Kitchen पाहत रहा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.